नमस्कार. अवघ्या पाच तासातच घरफोडीचा गुन्हा उघड, देवपूर पोलिसांची कारवाई. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. देवपूर धुळे येथील प्रभात नगरमधील रहिवाशी डॉक्टर विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी हे जळगाव येथे गेल्याची संधी साधत चोरट्यांनी घरातील गोदरेज कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला होता. त्यानुसार डॉक्टर कुलकर्णी यांनी दिनांक अठरा जानेवारी रोजी देवपूर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली होती. परिसरातील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी अवघ्या पाच तासातच चोरट्यांचा बंदोबस्त केला. यात तौसिफ भिकन तांबोळी, देवपूर धुळे याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीतील ऐवज जप्त करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा व टीमने यशस्वी कामगिरी केली. Vande Bharat news update, Shirpur, Dhule.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. अ, दिनांक अठरा एक पंचवीसचे मध्यरात्री अ, साधारण तीन वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर शंभर, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा अ, लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अ, अज्ञात चोरांनी अ, घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये अ, सगळ्यात चांगली का गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा चो अ, तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून डी पोलीस स्टेशन देवपूरच्या डी बी पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून अ, त्याच्यामधला एक आरोपी तौशिक भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी एक हजार रुपयाच्या रोख अ, नोटा, त्याच्यानंतर चांदीचे पाच कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात अ, फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकवर करू. आता अ, या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे अ, चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि डी व्ही आरची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरिता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत. नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक अठरा एक पंचवीसचे मध्यरात्री साधारण तीन वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर शंभर, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली का गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा चो तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून डी पोलीस स्टेशन देवपूरच्या डी बी पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. त्याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिक भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी एक हजार रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे पाच कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकवर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला सी सी टी व्ही कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि डी व्ही आरची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरिता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.